पुण्यात आलं की नानाची भेट होणार तर होणार. Good morning. मुंबईत गरम तर खूप, त्यामुळे तेलाचा आपला प्रभाव कळत नाही. पुण्यामध्ये बघितलं तेल आळले म्हणजे गारठा वाढला.
ते तू पाहिजे तेल नाही टाकलेलं.
तेलाच्या बाटलीत तूप आहे.
तीन वस्ती आहे.
<laughs> दीदीला वाटलं ह्याच्यात आहे, तर तुपात, सॉरी काय शिऱ्यात तूप टाकलं आणि मी सांगतोय तेलाच्या बाटलीत तेल आहे आळलेलं, तर ती म्हणते तुप टाकले त्यात. तर चला नाश्ता करूया, चहा पिऊया, परत जायचं आपल्याला मेट्रोला. स्वामींचं दर्शन घेऊन बहिणीने केलेला तु-, तुपातला शिरा खाऊन, चहा पार्लेचे बिस्किट खाऊन दाजींच्या गाडीवर बसलो. दाजींच्या गाडीवर बसलं की जरा भ्याच वाटतं, कारण की बिनमोकार गाडी पळवते ती.
टाटा.
बिनमोकार पळवायचं म्हणजे तुम्ही बघा आता किती स्पीडने चालले ते बघा, चाळीच्या वर काटाच जायत नाही. दाजीसनी बाय बाय करून म्हटलं आपलं पहिल्यांदा अं, येरवडा वे मेट्रो स्टेशनमध्ये जाऊ. येरवडा स्टेशन मेट्रोत गेलं की लगेच ला-, तिकीट काढून मेट्रोत बसलो. मेट्रोत बसलो की पुण्यात अंडरग्राऊंड मेट्रोला लय प्रतिसाद. तर आपण कामाच्या ठिकाणी आलेलो आहे. आपण शिवाजीनगर मेट्रो स्टेशन हे दिसत आहे. शिवाजीनगर उलट दिसेल तुम्हाला, फ्रंट पेज फ्रंट कॅमेरा आपण बोलतो. तर आता आपल्याला क्लायंट घ्यायला येणार आहेत, तर आतलं काय एवढं दाखवणार नाही मी, तुम्हाला माहितीच आहे मी कुठल्या व्हिडिओमध्ये प्रॉपर आपण काम करतो तिथलं काय दाखवत नाही. तर पहिल्यांदा आपण आता एअरपोर्टवरून आलोय ना, तर तिथून पहिल्यांदा जी वरून मेट्रो चालते ती घेतली आणि नंतर आपण सिव्हिल कोर्टमधून आल्यानंतर ही खालची मेट्रो घेतली, भूमिगत मेट्रो स्टेशनमधून आपण आलो. तर आता क्लायंट येतात, बघूया वाट बघतो काय होतंय आणि मग तुम्हाला नंतर कळवतो, नंतर मुंबईला जायचं. तर चला शिवाजी मेट्रो स्टेशनला राम राम करून आपलं म्हटलं चला मुंबईच्या दिशेनं जावं जावं म्हटलं, पण एका साईडला उभं राहिलो. उभं राहिल्यानंतर लगेच रिक्षा गावली. रिक्षा गावली की लगेच म्हटलं pune स्टेशनला चल, तर गाडी बुकिंग आहे आपली. तर बुकिंग गाडीत बसलो की निघालो. घरात यायच्या आधीच व्हॉट्सअपवरती मेसेज टाकला, पप्पा हॅपी मान. कशा आहे आईस्क्रीम? आईस्क्रीम कसं आहे? कसं आहे? <laughs> छान आहे. धुई
हे प्लेटमध्ये ठेव.
बघितला किती आगाव आहे ते. तर चला फ्रेश होतो, जेवलेलं नाही, वाजले दहा. घाटात झालेला accident, त्यामुळं रस्ता जाम झालेला, त्यामुळे एक तास लेट झाले. तर चला good night, sweet dreams, take care. जेवून झाल्यानंतर.